अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था, चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. संस्थापक अध्यक्षा हभप साध्वी सोनाली दीदी करपे.
बहु केली वन वना हो, बहु केली वन वना, बहु केली वन वना, बहु केली वन वन, बहु केली वनवना, बहु केली केली वनवना, बहु केली हो केली वनवना, बहु केली केली वनवना. पायी पीटी झाला तीन, पायी पीटी झाला तीन, पायी पीटी झाला तीन, पायी पीटी झाला तीन, बहु केली बहु केली वन वना हो, बहु केली वन वना, बहु केली हो वन वना हो, बहु केली वन, बहु केली वन वन, बहु केली केली वन वन, बहु केली हो केली वना, बहु केली वन वन, बहु केली वन वन, पायी पीटी झाला तीन, पायी पीटी झाला तीन, पायी पीटी झाला तीन, बहु केली पाय पीठ झाला झाला शिन, पायी पीटी झाला शिन, पायी पीटी झाला शिन, झाला शिन, झाला शिन.
बहु केली वन वन पायपेटी झाला शिनो. मग तुकोबाराय मग अजून काय म्हणतात, खांदी भार पोटी भूक. आता काय खेळायचे सुख, आता सर्वांना काय दिले भूक लागली, आता आपणही काय करू कीर्तन संपवून टाकू. आणि शेवटच्या चरणात मग तुकोबाराय म्हणतात,
होतो तुम्ही भारे तोही माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल. जिंके लाविले तुरी होतो तिघांचे मी बरी तुम्ही वार दोहीकडे मुखा पसरोनीकडे हो वाहतीच्या दारा माये दोहीच्या उदरा तुम्ही वार दोहीकडे मुखा पसरोनीकडे तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाडे चला वाटू एकमेका वैष्णविका संगम धरिला कृष्ण मणी अवघाटणी प्रकाश चला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम वाकुनिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीरवाडी वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. पुढे उत्तरे वेडे वाकुडे उत्तरे क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध नाही उच्चारिला अधिकार म्या आपुला.
देवा
क्षमा अपराध महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा. क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
योगे 28 विठवरी उभा वामांगे रखुमाई.
विठवरी उभा वामांगी रखुमाई देवे जोबा.